Good IMC, this is Nikhil Mainale from Bidar district, Bhalki taluka, from Mega Ayurvedic Kendra. आज हम आए हैं कळसदाळ गांव में, भालकी तालुका. गोविंदराव बाजोड़गेकर इन्हीं शेतकरी आहेत. ये हमारे गांव के किसान हैं. इन्होंने पिछले 4 साल से हमारे एग्रो ग्रोथ बूस्टर यूज कर रहे हैं. इसका बेनिफिट उन्होंने 4 साल से ले रहे हैं. इनसे पूछते हैं, ये यूज करके क्या क्या बेनिफिट लिए हैं, इनके मुंह से सुनते हैं. मामा, सांगा.
हां, मराठी.
मराठी, हिंदी काही बी सांगा.
हे 4 सालच्या पूर्वी आमच्या गावात मायनल वकील साहेब आले होते हे मीटिंगसाठी, या ॲडव्हर्टाइजमेंटसाठी. त्यातला मी एक तेव्हाच्या कडे मला जरा जरा चांगलं वाटलं. एक घेऊन मी त्याचं हे करून मोठं एक मारून मोठं चांगलं झालं ते. नंतर 4 साल मी हे जे औषध वापरलं, ते पहिले जे जे औषध वापरतो तेवढं काही होतं नाही. हे वापरल्यापासून हो काही तूर, हो काही फळ.
फळ तर नंबर एक आले मामा.
फळ नंबर एक.
नंबर एक आले.
आणि हे औषध सोयाबीन, झालं उडीद, मूग, झालं आपलं काय तूर, हरभरा, हे औषध हे वापरतो.
हा, सोयाबीनला.
सगळे पीक मी ह्या हिशोबात काढतो असं.
हिसाबात काढतो.
ह्या हिशोबात.
म्हणजे 4 वर्षापासून यूज करतो.
4 वर्षापासून यूज करा.
पहिले किती करतो तो, आता किती करलो?
नाही सर, लय फरक आहे, अर्ध्याला फरक बसतोय.
अर्ध्याला फरक पडतोय.
अर्ध्याला फरक बसतोय.
पहिले किती, आता एव्हरेज बी चांगला आहे.
ॲव्हरेज म्हणजे एकरा दोन पोते आम्ही करतो समजा मिनिमम. तर ह्याच्या औषधामुळे एकरा चार पोते मिनिमम होऊ शकतो.
वा वा वा, लय भारी.
पाचच्या जागी एक सात आठ तर पोते होऊ शकावं एकरला.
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 आता तुमचा म्हणणं काय आहे, याच्यावर रोग पडणार काय नाही?
नाही नाही सर. आता हे बघा, हे एकच मी एकच वेळेस मारलं आहे.
हे मारताना-
मारून एक महिना झालेला आहे सर.
महिना झाले.
आणि नंतर मी औषध मारायला नाही, आता मारायला औषध पण नाही.
काही नाही.
नाही आता सर.
हे ॲग्रो ग्रोथ बूस्टर आणि हे ऍक्टिव्हेटर.
हा, ऍक्टिव्हेटर.
ह्याच्यासोबत एक plant care.
Plant care.
Plant care.
Plant care sir, हे 2 एकरला, हे एकरला 1 लिटर.
हे एकरला 1 लिटर वापरला तुम्ही.
हा, 1 लिटर वापरला आणि हे मारताना ह्याच्या सोबत दुसरी किड्याचं साधारण औषध घालून- त्याच्यात मिसळून मारला.
साधारण औषध घालून तुम्ही मारला. आता काही रोग नाही, काही नाही.
नाही नाही नाही, काही नाही, काही नाही सर.
नंबर एक रिझल्ट आले.
नंबर एक आहे. तुमच्या पुढेच आहे सर, बघा तुम्ही तुमच्या पुढे.
तुम्ही तुमच्या तोंडाना सांगा मामा, समजा शेतकऱ्याला सांगा का काय यूज करो, कसा यूज करो.
नाही, नाही. नाही, नाही.
हा, सांगा मामा.
राम राम शेतकरी बंधू, मी जे हे यूज केलो 4 वर्षापूर्वी मी यूज करत आहे. ह्याचे जे परिणाम आहे ते तुमच्या पुढेच आहे. धुई आले, काही काही फरक बसला नाही समजा. ह्याचे कोणतं फुल गळलं नाही. एक वेळेस मारलेलो आहे मी. ज्याला आता हे पुरा तूर समजा आता औषध मारायची जरूरत नाही ह्याला. एक महिन्यात, हे महिना 15 दिवसात रास व्हायचा समजा. हा, हे तुमच्या पुढेच बघा, तुमच्या डोळ्यांना बघा तुम्ही.
एक नंबर आले मामा.
आणि माझ्या वतीने हे तुम्ही हे वापरा. ह्याचे एक बार तुम्ही यूज करून बघा. तुम्ही बार बार तुम्हाला सांगायची जरूरत पडत बी नाही आमच्या समजा. तुम्ही खुद घेता सर. ठीक आहे, राम राम.
गॅरंटी आहे मामा तुमचा? गॅरंटी आहे वापरा.
बिलकुल गॅरंटी, 100% गॅरंटी सर. मी जे वापरलं तुमच्या डोळ्याच्या पुढेच मी तुम्हाला सांगत आहे.
राईट, 4 वर्षापासून यूज करला तुम्ही.
4 वर्षापासून 4 वर्षापासून use करतो.
राइट मामा. गुड एमसी, नमस्ते. देखो, आप अपने मुंह से सुने हैं कैसा आया है तूर. देखो, नंबर एक तूर. ये देखो, ये देखो कैसा लगा है पूरा पूरा. यहाँ पे देखो आप, देखो इसका शेंगा भर के आया है. ये देखो, खाने में भी बहुत अच्छा है, खाने में भी. देखो, कैमरामैन कम here.
हो का, हो का? देखो ये कितना आया, हाइट देखो इसका, हाइट देखो. खाने में भी बहुत लय गोड आहे मामा.
हा, नाही.
खाण्याला बी.
शेंग फ्रेश.
शेंगा फ्रेश आहेत.
एकदम हे.
एक नंबर आहेत. हो का, मस्त धरले शेंगा, मस्त धरले मामा. इळवारी ह्यावारी 100% जास्त करतो तुम्ही. हे किती रान आहे मामा? किती एकर आहे?
रान 3 एकर आहे सर.
3 एकर आहे. मस्त मामा, राम राम.
राम राम सर, राम.